कसे आहात मित्रांनो? मी आज सासुरे या गावामध्ये जात आहे. सासुरे गाव हे वैरागपासून अगदी 6 ते 7 किलोमीटर अंतरावर बसलेलं हे सुंदर असं गाव आहे आणि या गावाची ओळख या ठिकाणी एक तीर्थक्षेत्र आहे, mahankaleswar mandir आहे. बार्शी तालुक्यातील हे प्रसिद्ध असं mahankaleswar mandir बघू शकता या ठिकाणी. मी एका लग्न समारंभासाठी गेलो होतो, तेव्हा मला हे प्रसिद्ध असं सुंदर या ठिकाणी हे मंदिर दिसलं. हे बघू शकता, ही दगडाचं कोरीव काम या ठिकाणी प्रशस्त असं असणारं हे मंदिर आहे. सोमवारी या ठिकाणी खूप गर्दी असते. त्याचबरोबर <clears throat> आतमधील भाग आपण या ठिकाणी बघू शकता. कोरीव दगडाचं काम आहे. समोर अशा घंट्या लावलेल्या आहेत आणि काही भाविक असे दर्शन घेत आहेत आणि समोरच काही आपल्याला नारळ दिसत आहेत. ते नवस म्हणून एखादा भाविक या ठिकाणी लावतो. हे बघू शकता, हे पिंड आहे, महादेवाची पिंड. खूप सुंदर असं हे मंदिर आणि या ठिकाणी उन्हाळ्यामध्ये दगडी काम असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये खूप थंड वाटते. समोरच मंडप आहे. हा लाकडी मंडप किंवा लाकडी मांडव टाकलेला आहे. कधी या गावी आले तर जरूर भेट द्या आणि या मंदिराचं दर्शन घ्या. धन्यवाद.